आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव. शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाव. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
एक नंबर.
राम राम मित्र, राम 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 राम.
राम राम मित्र, राम राम.
काय कसं काय
नाही, तुझ्याकडे बघून खरंच मला फार बरं वाटतं.
का रे?
जेवढं पेमेंट असतो की नाही तेवढं काम चोख करतो आबुवा, बरं का? नाही खरंच, म्हणजे एकही जागा सोडत नाही. क्या बात आहे मित्रा. सकाळ सकाळ तुझ्या घराकडनं असं येत होतो बरं का, तुझ्या घराकडनं येत होतो, एवढी गर्दी दिसली, म्हटलं खपलाच की काय ते.
हा हा. ए, माझ्या जीवावर का उठलायस तू?
नाही असं वाटलं मला सकाळ. अरे असं काय सांगू येड्या, इकडे ये. त्या गर्दीत की नाही चार सुंदर मुली आल्या होत्या.
हा हा. काय सांगतोस का?
काय ऐकतोस काय? लग्न झालं तरी उत्साह कमी नाही. लग्न झालंय महादेवराव तुमचं?
असू दे, असू.
आणि जे काय दिवे लावायचे तिकडे दिव्याला, इथं दादरमध्ये नको बरं का.
ओके.
तुम्हाला सांगतो महादेवराव, काय त्या मुलींचं सौंदर्य म्हणजे असं कवी भाषेत म्हणजे सांगायचं म्हणजे कसं माहितीये का, अशा लांब सडक तोकड्या केसाच्या,
नाही कसं कसं हा, लांब सडक तोकड्या केसाच्या, अच्छा, गोऱ्या गोऱ्या गालाच्या,
मॉडर्न बाबा, अशा गोऱ्या गोऱ्या गालाच्या, लाल लाल होटाच्या.
काय वट होत का रेल्वेची पटरी होती?
नाही नाही, ती लिपस्टिक काय म्हणतात ती लावली होती.
अच्छा, काय रे?
पण मित्र मला एक प्रश्न पडलाय, मी आधी आलेल्या तमाम महिला वर्गाची माफी मागतो आणि विचारतो बरं का, इकडे ह्या सुंदर आणि तरुण मुलींचे ओठ लाल का असतात?
हा, म्हणजे सुंदर मुलींचे ओठ लाल का असतात असा तुला प्रश्न पडलाय?
हा ना मित्रा.
सुंदर मुलींचे ओठ लाल का असतात असा तुला प्रश्न पडलाय?
नाही, माकड तोंड्या पोरींची सांग, एवढ्या सुंदर पोरींची सांगतो ना मी.
मग ते तुला प्रश्न पडलाय म्हणजे तुझी कधी मुखशुद्धी आलीच ना?
हा चल येडे, कीर्ती कॉलेजच्या गोष्टी इथं कुठे सांगायच्या?
मी सांग मी सांगतो, या सुंदर मुलींची ओठ लाल का असतात मी सांगतो.
हा हा
आवडलं तर सगळ्या पुरुषांनी टाळ्या वाजवायच्या,
हाईट किती ते बघा आधी,
तेच सांगतो. पण महिलांची माफी मागतो, मला दादर मधून दिव्यात घरी जायचं आहे.
हे महत्वाचं आहे.
या सीनाओं के बाल होते हैं लड़कों को फंसाने का जाल होते हैं.
वा वा,
या सीनाओं के बाल होते हैं वो लड़कों को फंसाने का जाल होते हैं. न जाने कितने का खून पीती है कमबख्त, तभी उनके वो लाल होते हैं.
मला वाटलं मार खातोय आज. नाही नाही मित्र, कसं केलं परत एकदा?
जरा जपून बरं का.
का रे?
नाही काय होतं, तुझ्या जीवावर पुढच्या तारखा घेतल्या सगळ्या.
हा हा हा
हा जरा जपून, स्वतःच्या जीवाला पण जपत जा जरा. तुला सांगतो मित्रा, म्हणजे कसं आहे, हा एकच कार्यक्रम होता का, पण तुम्हाला सांगतो मंडळी कसं आहे, सैराट पिक्चर आल्यापासून की नाही प्रत्येक मुलीला वाटतं ती आरचे, प्रत्येक मुलाला वाटतं तो परशे.
हा
अरे काय बरोबर आहे, सहा सात महिन्याच्या प्रेमासाठी आपल्या आई वडिलांना सोडून जातात.
बरोबर आहे.
अशा मुलांसाठी एकच म्हणतो, देखना है तो नजारों को देख, इन बाजारों में क्या रखा है.
हा वा वा
देखना है तो नजारों को देख, इन बाजारों में क्या रखा है. अरे प्यार करना है तो अपने माँ बाप पे कर, इन बदनाम हसीनाओं में क्या रखा है, इन बदनाम हसीनाओं में क्या रखा है.
हा हा सॉलिड आहे.
लहानपणापासून पण कधी गर्व नाही मला, आई शपथ भक्ताला विचार, कधी गर्व नाही.
हा अच्छा अच्छा.
हा
तुला माहिती आहे गावात आणखीन एक कार्यक्रम आहे.
अजून एक
आज गावात आहे वड पौर्णिमा.
हा कुठली पौर्णिमा?
तुला कळलं ना?
नाही नाही.
अरे आज गावात आहे वड पौर्णिमा.
हा ओ हो, एक नंबर एक नंबर. आता कळलं, बस बस. पण नेमकी कोणती पौर्णिमा?
कशाला मलाच एकट्याला बोलवायचा ना?
हा
अरे आज गावात आहे वड पौर्णिमा
ए येड्या, अरे वड पौर्णिमा नाही, त्याला वट पौर्णिमा असं म्हणतात, म्हणून मला बोलवतात, कळलं का?
असं म्हणतात. अच्छा अच्छा.
त्या दिवशी तुला हा
आणि आणि त्या वट पौर्णिमेला गावातल्या सगळ्या बायका नटून थटून आलेल्या, गावातल्या सगळ्या बायका नटून थटून आलेल्या.
आहा कडक माझी बायको आहे.
त्या तुझी बायको, का तुझी बायको कसं सांगू तुझी बायको?
राहू दे आता कशाला, राहू दे कशाला. माझ्या बायकोला फ्लाइंग किस
नाही, चुकून झालं, चुकून. काय तुझी बायको आणि तुझ्या बायकोने मस्त उखाणा घेतला, अशी तुझी बायको चालत आली.
हा बोल मित्र, कशी रे कशी?
काय वाजवशील? ए माझ्याकडे बघा, ए प्रणव, ए काय वाजवशील? ए अरे ठरवून करताय वे.
नाही कसं झालंय, त्यांना ते टीव्ही सिरियलची त्यांना सवय झाली ना, कॅमेरे तिकडे असतात, पेमेंट देणारा पण तिकडे असतो, म्हणून ते तिकडेच बघत होते बरं का.
अच्छा वाजवा. One two three four.
हाय हाय कडक कंबर पोट हा तुम्ही पण बरं का पूर्ण. हो ते तिकडे. हा मित्रा वन्स मोर, माझी बायको इकडे परत एकदा
वाजव. One two three four.
कधी चालायचा? कडक. हा शबास मित्रा शबास, क्या बात है, क्या बात है. काय बोलली माझी बायको?
अशी तुझी बायको चालत चालत तुझ्या बायकोने मस्त उघड घेतला. आता सगळ्या महिलांनी टाळ वाजवायच्या.
बोल. हो हो, वा वा,
हांड्यावर अंडी सात अंडी, हांड्यावर अंडी सात अंडी.
चौदा झाले. आयुष्यभर सात एक सात, सात दोन चौदा गुरुजींनी शिकवलंय.
गपनी तर सगळी फेकून मारी, गप उभा राहा. हांड्यावर अंडी सात अंडी, त्या सगळे दगड धोंडे. तृषांत रावांचं नाव घेते, त्यांच्या घरचे सगळे माकड तोंडे.
असं बोलली माझी बायको.
आता तुझी बायको जे बोलली तेवढं मी तुला सांगितलंय.
यात काय तिला सोडत नाही. इकडे मित्रा, तुला माहितीये का या वटपौर्णिमेच्या कार्यक्रमाला तुझी पण बायको आली होती.
हा हा काय रे? हा तरी म्हणलं ह्यांना अजून मूळ मुद्द्याला हात कसा नाही घातला.
तुम्हाला सांगतो केवढा अभिमान आहे तुमच्या बायकांना तुमच्याबद्दल. वहिनीने काय नाव घेतलं माहितीये का?
काय
लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, महादेवरावांसाठी मी आधीचे सात जण सोडले.
वा वा. आहा. अरे थांबा, तोच मला राग आला आणि मी त्या बायकांच्या घोळक्यात घुसलो.
तरी बायका बोलले काळा कुत्र कुठून आले म्हणून. बायका बोलल्या
अरे बायकांच्या घोळक्यात घुसलो आणि मी एक नाव घेतलं.
शबास,
आजकाल टीव्ही लावा सगळे कार्यक्रम बायकांवर, आमच्या पुरुषांवर एक तरी कार्यक्रम हाय का?
हाय ना हाय.
हाय.
इकडे आज महिला स्पेशल आहे तरी पण सांगतो तुला, आपल्या पुरुषांवर जाहिरात आहे बिटेक्स.
हा कुठली र?
बिटेक्स तुला सांगतो, इथं खाज आली लाव बिटेक्स, म्हणजे कुठेही खाज आली की लाव बिटेक्स. आणखी एक जाहिरात आहे. हे बा असं करायचं, चार सुंदर मुली धावत येतात, किर किर त्या बघ म्हशी धावत आल्या, काय लागले
कुठली कुठली? मी करू? हे बघा, गप्प बरा. आता तर पुरुषांनी टाळ्या वाजवलंच पाहिजे. हांड्यावर ठेवली परात, हांड्यावर ठेवली परात, ते ठेवला भात.
काय कमी. हा मित्र डाळ घे ना थोडीशी, संपली दुपारची.
गपने तर त्याच भातात बुचकळून मारी. हांड्यावर ठेवली परात, ते ठेवला भात, बायकोला उभी केली दारात आणि ह्याच्या मेवणीला घेतली घरात.
तुझा बाबा काय पीटी शिक्षक होता काय रे? हा का तुमच्या घराण्याची स्टाईलच आहे ही? काकेत काय आला असेल तर बीटेक्स आहे माझ्याकडे. हा याने चांगलं पान फिरतोय माझ्या मैत्रिणी समोर माझं, मला पण बोला असं वाटतंय. ऐक बर का, उंबट्यात बसले होते बसले होते पाकड्यात गहू, उंबट्यात बसले होते बसले होते पाकड्यात गहू, माझ्या मेवणीला देतोयस का तुझ्या मेवणीला नेऊ?
बोल. हा हा ते जाऊ दे. तुला माहितीये या कार्यक्रमाला कोण आलं होतं?
हा कोण आले होते?
या कार्यक्रमाला ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय.
हा कोण आले होते? अरे बोलली कशी नाही मला?
अ, कोण आहेस तू एवढा?
हा येडे, आम्ही बीएड पर्यंत एकत्रच होतो.
बीएड?
तुला सांगतो, ऐश्वर्याशी समोर, मी तिच्या समोर.
हा.
मी कुठं आहे?
माझ्या समोर.
नाही, ऐश्वर्या समोर. नीट लक्ष दे बघ, मी तिच्या समोर, ऐश्वर्या माझ्या समोर, ऐश्वर्या माझ्या समोर, मी तिच्या समोर.
हा.
ती काय बोलते ते मला कळतं, पण मी काय बोलतो ना ते तिला कळतच नाही.
हा. ती काय बोलती तुला कळतंय आणि तू काय बोलते तिला कळतच नाही.
सगळं कळतच नाही.
ते कसं काय?
गेले ती टीव्हीत असते, मी टीव्हीच्या बाहेर असतोय.
तू चौनी इकडे काय नाव घेतलं माहितीये का?
ए, हा?
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, आपटशील माग हो.
वाकून वा.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अभिषेकचं नाव घेते तलवारचं मान राखून.